Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी सध्या टप्प्याटप्प्याने Meeshoवरनं आहे ना थोडीशी शॉपिंग केलेली आहे. काय केलेलं आहे तर तेच मी आज तुमच्यावर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला तर अजिबातच चुकू नका. तर आज आहे ना आरूच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डे होता आणि हा जो काही कार्यक्रम असतो ना तर तो संध्याकाळच्या वेळेला असतो, पण आमच्या स्कूलमध्ये म्हणजे आरूच्या स्कूलमध्ये तो सकाळीच होता. तर सकाळी सकाळी आम्ही दहा वाजता स्कूलमध्ये आलो होतो. आम्हाला पुढे बसता यावं त्यासाठी आम्ही लवकर गेलो होतो, पण काय नेहमीप्रमाणे आम्ही थोडंसं मागेच बसलो होतो. कारण आयता-मायता मस्त चहा भेटणार होता. मग चहा बिस्किट कशाला सोडायचे, त्यासाठी आम्ही बाहेर गेलो, मस्त चहा पिला, कॉफीसुद्धा पिऊन घेतली आणि मग अ, मध्ये आलो तर आमची मस्त शीट गेलेली होती. तर चला असं. यावेळेस आरुष मात्र तीन डान्समध्ये सिलेक्ट झाला होता. त्यामुळे तो इतका हॅपी होता आणि त्याचं कंटिन्यू चालू होतं की मी तीन डान्समध्ये सिलेक्ट झालो, माझा डान्स तुम्ही बघायला यायचंच, दोघांनी यायचं, असं त्याने आवर्जून सांगितलेलं होतं. तर अ, त्यामुळेच आम्ही लवकर गेलो होतो. पण आम्हाला जसं शीट काही भेटली नाही पुढची, पण आम्ही मागे थोडंसं मागे होतो, इतकंही मागे नव्हतो. दरवेळेस आम्ही खूप मागे असतो आणि खूप उशिरा पण जातो. यावेळेस आम्ही जरा लवकरच गेलो. इतके लहान-लहान मुलं होते आणि इतके छान-छान डान्स करायचे ना, ते सगळ्यांना बघून आहे ना इतकं मन भरून गेलं होतं आणि कुठेतरी मनाला वाटायचं की यार आपल्या वेळेस असं का नव्हतं, असायला पाहिजे होतं. आपल्या वेळेस असायचे इव्हेंट्स पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, पण आत्तासारखे इतके अजिबात नसायचे. आणि सध्या आपल्या प्रत्येक पालकाला एकच वाटतं, जे आपल्याला भेटलं नाही ना ते आपल्या मुलांना सगळं काही भेटलं पाहिजे. हे आपल्यालाच नाही तर आपल्या आई-वडिलांना सुद्धा तेच वाटायचं आणि ते सुद्धा ते सगळ्या गोष्टी आपल्याला द्यायचे. तर चला असो. तर डान्स वगैरे छान झाला. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर खूप सारा आराम केला. आज मला संध्याकाळी ना स्वयं स्वयंपाक करायचा नव्हता, आ, कारण आहो जाणार होते लग्नाला. म्हणून म्हटलं जे काही थोडासा पसारा होता ना हा कॉर्नरमधला, तर तो थोडासा आवरूया. पण मी जेव्हा पण आवरायला लागते आणि तिथे काही ना काही अशा गोष्टी असतात आणि श्लोकने जर बघितलं ना तर त्याला ते हवंच असतं आणि त्यांनी कंपोज बघितली तर मला हवीच आहे, माझी खराब झाली असं त्याचं चालू झालं. म्हटलं चला याला हे देऊन टाकूया तरच माझं काम आवरलं जाईल.
हे जे काही आसन आहे ना, याची फ्रंट साईड खूप छान आहे, पण बॅक साईडला ना सगळं निघून गेलेलं आहे. एक मन म्हणतं याला फेकून द्यावं, एक मन म्हणतं नको, आपण बॅकलाच काहीतरी ना स्टिच करूया आणि वापरूया थोडे दिवस. काहीतरी जुगाड मात्र मला याला करावाच लागणार आहे, नाहीतर फेकूनच देईल, असं काहीतरी करेल. आता मागच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मंगल कलशाला मी खूप सुंदर असं सजवलं होतं, जे मी तुमच्याबरोबर शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. जर तुम्ही बघितलं नसेल ना, नक्की तो व्हिडिओ बघा. तर अ, तेव्हाच हा थोडासा पसारा झाला होता आणि जे काही देवांचं सामान असतं, वेगवेगळे आसन, देवीच्या साडी, चुनरी किंवा माळी वगैरे, तर त्या सगळ्या गोष्टी मी या बास्केटमध्ये ठेवत असते. ही जी काही इकडची मी आवरते ती कपाटाची जी काही साईड आहे ना, तर ती माझा स्टोरेज एरिया आहे. त्यामध्ये सगळ्या गोष्टी मी स्टोअर करून ठेवलेल्या आहे आणि अर्धं जे कबड आहे ना, तर त्यामध्ये मुलांचे कपडे आहे. म्हणजे आता हे एक आरूचं आहे आणि एक श्लोकचं कबड आहे. पण सध्या दोघांचं एका कबडमध्ये होऊन जातं. त्यामुळे दुसरी साईड मी स्टोरेज म्हणून वापरते. पिशव्यांचा तर मला इतका वैताग आलेला आहे ना, की काय सांगू तुम्हाला. जितक्या म्हणजे मी एखादी जर पिशवी घराबाहेर काढली ना, तर दुसरी पिशवी लगेच माझ्या घरामध्ये एंट्री करत असते. इतक्या साऱ्या पिशव्या माझ्याकडे आहे. मी तुम्हाला एकदा व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं. खूप साऱ्या पिशव्यांचा ढिगारा माझ्याकडे होता आणि आत्तासुद्धा तसंच झालेलं आहे. या ब्लॅक बॅगमध्ये मी माझ्या पिशव्या ठेवत असते, अ, ज्या खूप छान आहे, ज्या आपण भाजीपाल्याला किंवा कोणाला काही द्यायचं असलं तर त्या त्या सगळ्या पिशव्या मी या बॅगमध्ये ठेवत असते. आणि काही पिशव्या होत्या त्या मी कोंबून ठेवलेल्या होत्या, तर त्याच्या व्यवस्थित झटकून घडी घालून आणि त्याला त्यामध्ये ठेवून दिलं. आणि ज्या काही थोड्याशा खराब झालेल्या असतात ना, तर त्या किचनमध्ये यूज करून घेते. आणि ज्या काही बाकीच्या असतात ना, मग काही ह्या कबर्डमध्ये ठेवलेल्या आहे, काही त्या कबर्डमध्ये, गादीखाली आणि किचनमध्ये, अशा सगळीकडे चार पाच ठिकाणी ना तुम्हाला अशा बॅग्स बघायला भेटतील माझ्या घरामध्ये. आणि आपण लेडीज अशाच असतो, की कसं असतं ना, पिशवीची किंमत तेव्हा कळते, की जेव्हा घरामध्ये कुणाला काही द्यायचं आहे आणि पटकन आपल्याला पिशवीच सापडत नाही. त्यावेळेला आपल्याला इतका संताप होऊन जातो, की अरे होती तर मी फेकून दिली, अशा काही गोष्टी होतात. वेळेवर आपल्याला अजिबात सापडत नाही आणि त्यावेळेला ह्याच पिशव्यांची खूप सारी किंमत कळते. म्हणूनच मला ती सवय लागलेली आहे. असा इन्सिडन्स माझ्या बाबतीत झाला म्हणून मी आता ते स्टोअर करून ठेवते. पण त्या इतक्याच असतात ना, की मी वैतागूनच जाते. तर छान असं मी कपाट आवरून घेतलं आणि Meeshoवरनं मी थोडीशी शॉपिंग केली, हे मी तुम्हाला सांगितलंच. काय काय घेतलं मी Meeshoवरनं, तर चला मी ते तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवते. आता सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, अ, तर तुम्ही नक्की चेकआउट करा आणि प्राईस मात्र तुम्हाला वरती दिसतेच आहे. तर अ, हे पहिलं आहे वॉशिंग मशीनसाठी छान असं कव्हर घेतलेलं आहे. जे मी अ, बाय केलं तर ते आलेलं नाहीये, पण दुसरंच आलेलं आहे. पण अ, क्वालिटी वगैरे खूप छान होती, त्यामुळे मी त्याला ठेवून घेतलं. आणि असं Meeshoवर होत असतं, आपण एखादी अ, वेगळीच वस्तू मागवतो आणि वेगळीच येते किंवा कलर कॉम्बिनेशन चेंज होतं. जर चांगली असली तर ठेवून घ्यायला काही हरकत नाही. नाहीच आवडलं तर आपण ते रिटर्न पण करू शकतो. आता माझ्याही बाबतीत तसंच झालं. जे मागवलं ते नाही आलं, दुसरंच आलं. पण जे काही दुसरं आलं ना, ते पण खूप छान आलं आणि मला ते खरंच खूप आवडलं म्हणून मी ठेवून घेतलं. आणि मुलांना मात्र त्यापेक्षाही जास्त आवडलं, कारण त्यावर असे छोटे-छोटे कार्टून्स दिलेले आहे. त्यामुळे ते भयान मुलांना आवडलं आणि मेन म्हणजे व्हाईट कलरमध्ये आहे म्हणून म्हटलं ठीक आहे, छान दिसतंय, राहून द्यावं. हे जे काही कव्हर आहे ना, तर अ, प्राईसच्या मानाने याची क्वालिटी खरंच खूप छान आलेली आहे आणि ते प्लास्टिकमध्ये आहे.
त्यानंतर मी काही पिलोज आणि पिलो कव्हर घेतला. तकिया जे आहे, जे काही लोड असतात तर त्याच्यासाठी सुद्धा मी कव्हर घेतलेला आहे. आता माझ्या हातामध्ये तुम्हाला जी काही पिलो दिसते तर तुम्ही बघताय किती सॉफ्ट झालेली आहे. तर ह्या पिलोला मी कितीही सुंदर अ, जरी पिलो कव्हर घातलं तरी ते काही इतकं छान लूक देतच नाही. आता ज्या काही दोन माझ्या हातामध्ये पिलो दिसतायत त्यामधला डिफरन्स तुम्हाला कळतोच आहे. आता ही जी काही ब्लूवाली अ, पिलो आहे ना, तर तिच्यामध्ये मी खूप मोठा जुगाड केलेला आहे. खरं सांगू, आपण लग्नानंतर कधी जुगाडू बनून जातो ना कळतच नाही. कोणता जुगाड मी केला तर तो मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. पण त्याआधी आता मी यामध्ये काय-काय घेतलं ना ते सगळं मी तुम्हाला एक-एक ओपन करून दाखवते. तर सगळ्यात पहिल्यांदा हे तकियासाठी छान असे कव्हर घेतलेले आहे. हे जे काही तकियाचे कव्हर आहेत ना, तर इतके सुंदर भेटलेले आहेत ना, की काय सांगू. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, इतके छान-छान कलर कॉम्बिनेशनमध्ये आहे. त्यातले त्यात कपड्याची क्वालिटी इतकी सुंदर आणि कॉम्बोमध्ये आहे. मला फक्त एकशे अडुसष्ट रुपयाला ह्या दोन पेअर भेटल्या. खूप सुंदर म्हणजे सुंदर असे मला भेटलेले आहे. आणि जेव्हा मी त्याला ओपन केलं ना, त्यानंतर मला कळलं, की अरे हे आपल्या पिलोला सुद्धा मॅच होत आहे. आणि तुम्ही बघताय किती परफेक्टली ते मॅच होतंय ना, हे मला नंतर कळलं बरं का. म्हणजे एकदम कोइन्सिडन्स झाला. आणि जे काही दुसरं कव्हर असं दिसतंय ना तुम्हाला, ते सुद्धा तसंच झालं. जे काही दुसरे मी तुम्हाला पिलो कव्हर दाखवणार आहे ना, त्याला ते एकदम परफेक्टली मॅच होतंय. तर इतके छान-छान असे मला हे तकियाचे कव्हर भेटलेले आहे. एकदम बेस्ट आणि बेस्ट क्वालिटी, तुम्ही डोळे झाकून ते नक्की घेऊ शकतात. आणि हा काही माझा प्रमोशन व्हिडिओ वगैरे अजिबात नाहीये बरं का. मला ते खूप आवडले म्हणून मी ते घेतले. म्हटलं चला आपलं घर थोडंसं ना सजूयात. आणि हे सगळे ना मी दिवाळीच्या वेळेसच घेणार होती, पण तेव्हा ना माझं काही घेणंच झालं नाही. आणि तेव्हा ना म्हणजे जेव्हा असं नवनवीन वस्तू येतात तेव्हा त्यांची प्राईससुद्धा जरा जास्त असते आणि हळूहळू त्याची प्राईस कमी होऊन जाते. मग म्हटलं जेव्हा प्राईस कमी होईल ना तेव्हाच घेऊया. पण अ, दिवाळीपासून माझ्या विश लिंकमध्ये ते मात्र सेव्ह होतं आणि फायनली मी त्याला घेतलं. आता पिलो कव्हर माझ्याकडे खूप छान आले आहे, पण पिलो मात्र एकदम सॉफ्ट होता. म्हटलं आता याचं काय करायचं? ह्या ज्या काही पिलो आहेत ना त्या मी Meeshoवरूनच घेतलेल्या होत्या. जवळजवळ मी त्याला दोन वर्ष वापरलं तेव्हा त्या सॉफ्ट झालेल्या आहे. म्हणजे क्वालिटी त्याची बेस्ट आहे. आणि माझे माझे अडीचशे तीनशे रुपये तर तेव्हाच वसूल झाले. आता दोन वर्ष वापरले म्हणजे भरपूर दिवस मी वापरले आणि पैसे तर वसूलच आहे माझे. आता म्हटलं जरा चांगल्या क्वालिटीचे आपण पिलोज घेऊया. म्हणूनच मी ऑफलाईन चौकशी केली तर मला तीनशे आणि साडेतीनशे रुपयाच्या रेंजमध्ये एकच पिलो भेटत होती. म्हटलं नाही, इतके पैसे आपल्याला यामध्ये अजिबात गुंतवायचे नाहीये. तर अ, मी पुन्हा Meeshoवर स्क्रोलिंग केलं तर अ, दोनशे तीस रुपयाला मला पाच पिलो भेटल्या. आता ह्या पिलो ज्या आहेत तर त्यामध्ये मला काहीतरी जुगाड करावाच लागणार होता. तर अ, माझ्या ज्या काही जुन्या पाच पिलो होत्या आणि आत्ताच्या पाच पिलो म्हणजे अशा माझ्या दहा पिलो होत्या. तर अ, एक अ, जुनी आणि एक नवी अशा दोन पिलो एकत्र करून मी एका पिलो कव्हरमध्ये घातलं. आणि मग काय, माझी मस्त टम्म फुगणारी पिलो उशी रेडी झाली. तर अ, असा मी इतका मोठा जुगाड केला होता. आणि हा जुगाड करता करता आहे ना मला हसूसुद्धा येत होतं, की मी किती जुगाडू बनून गेलेली आहे ना. आणि खरं सांगू, या गोष्टी आपण आपोआप हळूहळू शिकूनच जातो.
आणि हा इतका मोठा जुगाड करताना आहे ना, मला खरंच माझ्यावरच हसू येत होतं, की मी दिवसेंदिवस किती जुगाडू बनून चाललेली आहे. आता तुम्ही असेच माझ्यासारखे छान-छान असे जुगाड करतात का? करत असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि काय-काय करतात ते सुद्धा सांगा. तर चला, अशा माझ्या इथे पिलो मस्त रेडी होत्या. सगळ्या पिलो मी छान लावून आणि मस्त आवरून घेतलं. त्यानंतर जे काही मी अ, तकियासाठी कव्हर मागवले होते ना, तर म्हटलं चला त्याला पण आता अल्टर करून ठेवूयात. आणि कसं आहे ना, जेव्हा आपण एखादी नवीन वस्तू घेतो ना, तर तेव्हा असं होऊन जातं, की कधी मी त्याला वापरायला काढू किंवा जर सजावटीची वस्तू असेल, तर कधी मी त्याला हॉलमध्ये किंवा कोणत्या जागी ठेवायचं आहे, तर तिथे ठेवून देऊ, छान डेकोरेट करू. तर असं होऊन जातं. खूप सारी घाई होऊन जाते, जेव्हा ती नवीन असते तेव्हा. नंतर जुनी झाल्यावर तर नंतर आपण बघत पण नाही. पण नवीन-नवीन असते ना, तेव्हा आपलं लक्ष मात्र फक्त त्या गोष्टीकडे असतं. तर तशीच मला घाई झालेली होती. म्हणून म्हटलं चला आता आपण मशीन सध्या चालवतेच मी, तर मग आपण अल्टर करूनच घेऊया. आणि संध्याकाळच्याच वेळेला लगेच अल्टरिंगला बसले आणि खूप मध्ये म्हणजे मी खूप दिवसांनंतर असं टिप वगैरे मारायला सुरुवात केली होती. त्यामुळे काही-काही आयडियासुद्धा येत नव्हत्या मला. पण हे जेव्हा मशीन मी सुरुवातीला घेतलं ना, तर तेव्हा मी माझे काही ब्लाउजेससुद्धा शिवले. अ, जे सुरुवातीला मी काही ब्लाउज शिवले ना, त्यातला पहिला चुकला होता. त्यानंतरचे दोन चार ब्लाउज जे आहे ना, ते एकदम छान बसले फिटिंगला वगैरे. म्हटलं आता आपण इथून पुढे ना आपले ब्लाउज आपणच शिवायचे. त्यानंतरचे जे काही ब्लाउज शिवले तर त्याचं शोल्डरच उतरून जायचं आणि नंतर मग मी तो नाद सोडूनच दिला. म्हटलं नको, ज्याचं काम त्यानेच करावं. पण हो, मग टिपा मारणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, पिको फॉल असणं, तर ह्या गोष्टी मी घरच्या घरीच करून घेते. मस्त इथे तकियाचं कव्हरसुद्धा मी अल्टर करून घेतलं. थोडंसं लूज झालं, म्हटलं याला पुन्हा स्टिचिंग करावी लागेल, म्हणून आता त्याला मी पुन्हा ओपन करून स्टिच करून घेतलं. आणि असा काहीसा माझा हॉल जो आहे ना, तो दिसत होता. म्हणजे छोटासा जरी चेंजेस आपण घरामध्ये केला ना, तरी लूक खूप सुंदर असं येतं. तर चला, कशा वाटल्या तुम्हाला माझ्या सगळ्या वस्तू आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय.